श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. पालखी आलेली आहे. महिला भगिनींना विनंती आहे, गेटवर ज्या महिला भगिनी उभी आहेत उभ्या आहेत त्यांनी कृपया पालखीला रोड द्यायचा आहे. गेटवर ज्या महिला भगिनी उभ्या आहेत त्यांनी कृपया पालखीला या ठिकाणी रोड द्यायचा आहे. पालखी आपली एका साईडला काढून घ्यायची आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
तुम्हाय मिले करो देवा कसा तुला विसरू गुरुराया, तुम्हाय मिले करो देवा कसा तुला विसरू. स्वामी राया तुम्हाय मिले करो देवा कस तुला विसरो समर्था, तुम्हाय मिले करो देवा कस तुला विसरो. हो जीवन पथ अवघड भारी, जीवन पथ अवघड भारी,
जीवन पथ अवघड भारी, जीवन पथ अवघड भारी,
जीवन पथ अवघड भारी, कुठवर सांग फेरो
गुरुराया तू माय मी लेकरू देवा कसा तुला विसरू.
सद्गुरु
तू माय मी लेकरू देवा कसा तुला विसरू.
घे मायेच्या पंखा खाली, घे मायेच्या पंखा खाली,
घे मायेच्या पंखा खाली, घे मायेच्या पंखा खाली,
घे मायेच्या पंखा खाली, पिरमानी हे पाखरो
गुरुराया तू माय मी लेकरू देवा तुला कसा विसरू. सद्गुरु तू माय मी लेकरू देवा तुला कसा विसरू.
हो तव चरणासी मार्ग सुखाचा, तव चरणासी मार्ग सुखाचा,
तव चरणाशी मार्ग सुखाचा, तव चरणाशी मार्ग सुखाचा,
तव चरणासी मार्ग सुखाचा, तव चरणासी मार्ग सुखाचा,
तव चरणाशी मार्ग सुखाचा, तव चरणाशी मार्ग सुखाचा,
कुठवर सांग फिरो गुरुराया
तू माय मी लेकरू देवा तुला कसा विसरू.
सद्गुरु
तू माय मी लेकरू देवा तुला कसा विसरू.
हो ब्रह्मचैतन्य असता संगती, ब्रह्मचैतन्य असता संगती,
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 दुःखा लागेल सरो गुरुराया तो माय मी लेकरो देवा कस तुला विसरू. सद्गुरु
तुम्हाय मी लेकरू देवा तुला कसा विसरू.
गुरुराया
तुम्हाय मी लेकरू देवा तुला कसा विसरू.
अमर बुवा तो माय मी लेकरो बुवा कस तुला विसरू. अमर बुवा तो माय मी लेकरो अमर बुवा तुला कसा विसरू. गुरुराया
तुम्हाय मी लेकरू देवा तुला कसा विसरू. सद्गुरु तुम्हाय मी लेकरू देवा तुला कसा विसरू.
वारुला तू हो अक्कलकोटवाला स्वामी
आला हो अक्कलकोटवाला, Swami Samarth आला हो अक्कलकोटवाला.
उठा उठा गावकऱ्यानो चमत्कार झाला. उठा उठा नेरूळवाल्यानो चमत्कार झाला. हे स्वामी समर्थ स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
वारुळातून योगीराज हा गावामध्ये आला अन रामाच्या पारे वासुदेवा जागवितो लोकांना. उठा उठा गावकऱ्यानो चमत्कार झाला. उठा उठा नेरूळवाल्यानो चमत्कार झाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
बघ हे काया दोन गडेचे पोकल माया नाही कामाचे, पोकळ माया
नाही कामाची, पोकळ माया नाही कामाची.
बघ हे काया दोन गडेचे पोकळ माया नाही कामाचे,
पोकळ माया नाही कामाची, पोकळ माया नाही कामाची.
लय झाले रे चैन जीवाची करतो सेवा दिगंबराची,
करतो सेवा दिगंबराची, करतो सेवा दिगंबराची.
लय झाले रे चैन जीवाची करतो सेवा दिगंबराची,
करतो सेवा दिगंबराची, करतो
कोरसवाल्यांचा माईक बघा, कोरसवाल्यांचा mic. Hello hello check check check. कोरसवाल्यांचा आवाज येत नाही.
अरे लय झाले रे चैन जीवाची, करतो सेवा स्वामी रायांची,
करतो सेवा स्वामी रायाची, करतो सेवा स्वामी रायाची.
अरे लय झाले रे चैन जीवाची, करतो सेवा समर्थांची,
करतो सेवा समर्थांची, करतो सेवा समर्थांची.
ध्यान ठेव रे ऐकून घे रे माझ्या शब्दाला, ध्यान ठेव रे ध्यान ठेव तू माझ्या शब्दाला.
Swami Samarth
हो स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
उठा उठा ओ गावकऱ्यानो चमत्कार झाला, उठा उठा ओ नेरुळवाल्यानो चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
तिन्ही मुखाचा दत्त गुरु ब्रह्मा विष्णू महेशा,
ब्रह्मा विष्णू महेशा, ब्रह्मा विष्णू महेशा.
अन तिन्ही मुखाचा दत्त गुरु ब्रह्मा विष्णू महेशा,
ब्रह्मा विष्णू महेशा, ब्रह्मा विष्णू महेशा.
अन ऐकून घे रे भल्या मानसा वासुदेवाचा संदेश हा,
वासुदेवाचा संदेशा, वासुदेवाचा संदेशा.
अरे ऐकून घे रे भल्या मानसा वासुदेवाचा संदेश हा,
वासुदेवाचा संदेशा, वासुदेवाचा संदेशा.
तिन्ही लोकांचा त्राता दाता तारे आम्हाला, तिन्ही लोकांचा त्राता दाता तारे आम्हाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
आपल्या दारे चालून आला अनाथांचा नवनाथ हा,
अनाथांचा नवनाथ, अनाथांचा नवनाथ.
अरे आपल्या दारे चालून आला अनाथांचा नवनाथ हा,
अनाथांचा नवनाथ, अनाथांचा नवनाथ.
भक्तांच्या शिरेवर ठेवे वरदाचा हात हा,
वरदाचा हात, वरदाचा हात.
आणि या भक्तांच्या शिरेवर ठेवे आशीर्वादाचा हात हा,
आशीर्वादाचा हात, आशीर्वादाचा हात.
अरे वेड्यावानी वागू नको रे लाग चरणाला, वेड्यावानी वागू नको रे लाग चरणाला. पोळी कांद्याची भजी, पुरणाची पोळी कांद्याची भजी, प्रसाद घ्यायाचा, अहो प्रसाद घ्यायाचा. हा अक्कलकोटी
भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा.
ओ पूर्णाची पोळी कांद्याची भजी, पूर्णाची पोळी कांद्याची भजी, प्रसाद घ्यायचा, अहो प्रसाद घ्यायचा.
अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ताल लेझीम चिपल्या संगे गुरु माऊली ये भौरंगे,
गुरु माऊली ये भव संगे, गुरु माऊली ये भव संगे.
ताल लेझीम चिपल्या संगे गुरु माऊली ये भौरंगे,
गुरु माऊली ये भव संगे, गुरु माऊली ये भव संगे.
आला आला ओ गुरुंचा फेरा, आला आला ओ गुरुंचा फेरा, वत्सल मायेचा अहो स्वामी समर्थांचा.
अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा.
ओ पूर्णाची पोळी कांद्याची भजी, प्रसाद घ्यायचा, अहो प्रसाद घ्यायचा. हा
अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी भक्त सारे रमले, गुरु माऊली पायी रमले,
गुरु माऊली पायी रमले,
गुरु माऊली पायी रमले,
गुरु माऊली पायी रमले, गुरु माऊली पायी रमले.
गुरुवारी या गुरु पुनवेला, गुरुवारी या गुरु पुनवेला, जागर भक्तीचा,
अहो जागर भक्तीचा. अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा.
पुरणाची पोळी कांद्याची भजी, प्रसाद घ्यायचा, अहो प्रसाद घ्यायचा.
अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा. श्री स्वामी समर्थ जय Swami Samarth Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी सुखाची सेवा बोले चोलप्पा बाळप्पा डोले,
चौलप्पा बाळप्पा डोले, चौलप्पा बाळप्पा डोले.
स्वामी सुखाची सेवा बोले चोळप्पा बाळप्पा डोले,
चौलप्पा बाळप्पा डोले, चौलप्पा बाळप्पा डोले.
टाळ वाजवी सुनराबाई, टाळ वाजवी सुनराबाई, महिमा मायेचा, अहो महिमा मायेचा.
अक्कलकोटी भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटी भंडारा उत्सव स्वामींचा, अक्कलकोटी भंडारा उत्सव स्वामींचा.
अक्कलकोट नगरी सजली, भक्तांची पुण्याई फळली,
भक्तांची पुण्याई फळली, भक्तांची पुण्याई फळली.
नेरूळ ही नगरी सजली, भक्तांची पुण्याई फळली,
भक्तांची पुण्याई फळली, भक्तांची पुण्याई फळली.
कुणी बी येऊन प्रसाद घ्यावा, कुणी बी येऊन प्रसाद घ्यावा, स्वामी आईचा, अहो स्वामी समर्थांचा.
अक्कलकोटे भंडारा उत्सव स्वामींचा, नेरूळ नगरी भंडारा उत्सव स्वामींचा, नेरूळ नगरी भंडारा उत्सव स्वामींचा.
पुरणाची पोळी कांद्याची भजी प्रसाद घ्यायचा, अहो प्रसाद घ्यायचा.
नगरी भंडारा उत्सव स्वामींचा, नेरूळ नगरी भंडारा उत्सव स्वामींचा, नेरूळ नगरी भंडारा उत्सव स्वामींचा.
तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन,
तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईन,
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन,
साई बाबा
मी शिर्डीला पायी चालत येईन.
पायी चालत नेलं या श्रद्धा सबुरी वालन,
श्रद्धा सबुरी वालन, श्रद्धा सबुरी वालन,
पायी चालत नेलं श्रद्धा सबुरी वालन, श्रद्धा
सबुरी वालन, श्रद्धा सबुरी वालन.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, बाबा तुझ्या दर्शनाचे मला लागले तहान. साई
बाबा मी
पायी चालत येईना, साई
बाबा मी शिर्डीला.
Check check mic check chorus. Sai Baba मी शिर्डीला
पायी चालत येईना.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड.
आले पायाला ते फोड,
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड.
आले पायाला ते फोड, आले पायाला ते फोड.
तुमच्या कृपेच्या छायेत फोड वाटते रे गोड. तुमच्या कृपेच्या छायेत फोड वाटते रे गोड. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी
शिर्डीला पायी चालत येईना.
साईबाबा मी शिर्डीला पायी पायी चालत येईना. सुख दुःख मी सांगेना, दुःख मी सांगेना, सुख
सुख मी सांगेना.
पायी चालत येईना, सुख दुःख मी सांगेना,
सुख दुःख मी सांगेना, सुख दुःख मी सांगेना.
साई बाबा माझी सारी ते दुःख निवारील. साई बाबा माझी सारे ते दुःख निवारील. साई बाबा मी शिर्डीला
चालत येईना. साई बाबा मी शिर्डीला चालत येईना.
साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईना.
तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवेना. तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवेना.
बाबा मी शिर्डीला पायी चालत, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया पालखी लवकरात लवकर आतमध्ये यायचं. ट्रॅफिक दोन्ही बाजूनी जाम झालेलं आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, पालखी लवकरात लवकर आतमध्ये यायची आहे. हे वाहतूक सुरळीत करायचं आहे. दोन्ही बाजूने वाहतूक जाम झालेलं आहे. पालखी कृपया आतमध्ये यायचं. आई पतिव्रत श्री स्वामी समर्थ महाराज की, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की. कृपया वाहनचालकांनी दोन मिनिटं थांबायचं, दोन मिनिटं थांबायचं, पालखी आणि पूर्ण जागेवर जाऊ. मैदान मैदान खाली.